हो सर.
नाव सांगतो, ओळख करून द्या.
ओके. सर, मी वसमत इथून येते, हिंगोली जिल्ह्यामध्ये. माझं 10वीपर्यंतचं एज्युकेशन तिथेच झालेलं आहे. त्यानंतर मी 12th Rajarshi Shahu college, Latur येथून कंप्लीट केलं आणि माझी डिग्री ही कम्प्युटर इंजिनिअरिंगमधून Cummins College of Engineering for Women, Pune येथून झालेली आहे. त्यानंतर माझं प्लेसमेंट इन्फोसिसमध्ये झालं होतं, इन्फोसिस लिमिटेड. सो 2018पासनं म्हणजे करंटली मी इन्फोसिसमध्येच वर्किंग आहे आणि MPSCचं प्रिपरेशन मी आफ्टर कोविड म्हणजे 2020 नंतर स्टार्ट केलं.
तुम्ही चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये काम करत आहात आणि आपल्याला वाटलं होतं की सुधारणाचं काळ आहे गेले 30 वर्ष, त्याच्यामध्ये सरकारी क्षेत्राचं आकर्षण कमी होईल.
या, हो सर. हम्म. हम्म.
मग असं वाटत नाही का की उलटा प्रवाह आहे सगळा?
म्हणजे लाईक प्रायव्हेटमधून गव्हर्नमेंटकडे जाण्याचा डिसिजन बद्दल बोलताय ना?
बरोबर.
ऍक्च्युली सर, माझं पर्सनल जर ओपिनियन पाहिलं तर मला गव्हर्नमेंटमध्येच यायचं होतं. मी असा विचार केलेला की एखादं वर्ष जॉब करू, थोडा एक्सपिरियन्स घेऊ आणि त्यानंतर मग स्टार्ट करू.
बरोबर आहे.
मग ते कोविडमुळे ऍक्च्युली मग मी लगेच मला शिफ्ट करायला चान्सच भेटला टाईप असं म्हणू शकेल मी. आणि प्रायव्हेटमध्ये प्रोजेक्ट्स वगैरे करताना पण माझं पर्सनल जे लाईक लायकिंग आहे ते मला वाटतं की मग एवढं काही मॅच होत आहे किंवा प्रोजेक्ट किंवा डेस्क बेस्ड जॉब करण्यापेक्षा पब्लिकमध्ये जाऊन.
मी समजा गव्हर्नमेंट ECST, assistant commissioner service tax, दिवसभर काय असतं माहिती आहे?
हा. हो.
डेस्क बेसच असतं.
हो.
मग
मग माझं प्रेफरन्स त्याप्रमाणे राहील समजा पोस्टसाठी किंवा मग थोडं पब्लिक कॉन्टॅक्ट वगैरे टाईपचा जॉब मला आवडेल किंवा प्रोजेक्ट्स अँड ऑल, एक टीम टीम रिलेटेड राहण्यापेक्षा. त्यामुळे मग मी इकडेचा डिसिजन घेतलेला आहे शिफ्ट होण्याचा.
पण तेच सर्व माहिती मिळालं, तुम्ही काय करणार? परत शिफ्ट करणार?
नाही, शिफ्ट ॲज सच म्हणजे लाईक मी माझा प्रेफरन्स तसा टाकेल की ACST मला पर्सनली नाही हो, तर मग पब्लिक कॉन्टॅक्ट मधले कुठलं असेल त्याच्याप्रमाणे मी प्रिफर करेल.
कुठलं पद तुमचं पहिलं प्रेफरन्स आहे? कुठलं पद पहिलं प्रेफरन्स आहे?
आता 21ला तर DC first आहे, DC, तहसीलदार, DYSP वगैरे.
ओके.
ICST थोडं खाली असेल आणि बाकी मग BDO किंवा एज्युकेशन मध्ये मला.
शासन आणि प्रशासन यात काय फरक असतो म्हणजे?
येस.
काय सर?
शासन म्हटलं तर जे इलेक्टेड असतात, लाईक मतदाना थ्रू जे येतात ते म्हणजे शासन आणि प्रशासन म्हणजे रिक्रूट होऊन जे गव्हर्नमेंट सर्व्हिसेस जे असतात ते कोऑर्डिनेटिंग जे असतात ते म्हणजे प्रशासन.
प्रशासन शासनाचा भाग असतो का?
भाग आहे ना, कारण जर आपण सेक्रेटरिएट सिस्टीम पाहायला गेली तर पॉलिसी फॉर्मिंग वगैरे शासनाकडून होते, बट ऍक्च्युअल एक्झिक्युशन जे असतं ते प्रशासन करतं.
ओके. गव्हर्नन्स आणि गव्हर्नमेंटमध्ये काय फरक आहे माहिती?
गव्हर्नन्स आणि
गव्हर्नमेंट.
येस, गव्हर्नमेंट म्हणजे शासन म्हणू शकतो आपण आणि गव्हर्नन्स म्हणजे ते जे सगळं पॉलिसीज वगैरे आहेत ते एक्झिक्यूट करणं.
ई गव्हर्नन्स एक्झॅक्ट मी नाही सांगू शकत गव्हर्नन्स.
तुमच्या या ITच्या नॉलेजचा प्रशासनात कसा वापर करून घेता येईल?
ITचं पर्टिक्युलरली जर कम्प्युटर इंजिनिअरिंगचं जर पाहायला गेलं किंवा what ever आजकाल जे ई गव्हर्नन्स होत आहे किंवा पूर्ण जे ऑनलाईन होत आहे, तर मग ते ते येईल. किंवा मग माझा पर्सनल जर पाहायला गेलं तर मी प्रोजेक्ट्समध्ये काम केलेलं आहे, लोकांचा पण एक्सपिरियन्स आहे, एका टीममध्ये कसं सस्टेन व्हायचं त्याबद्दल मग ते मला थोडंसं इझी जाईल असं वाटतं मला गव्हर्नमेंटमध्ये.
तुम्ही हाताखालच्या लोकांना मोटिवेट कसं करणार कामासाठी?
दोन तीन गोष्टी करू शकतो आपण. फर्स्ट is की लोकांना कनेक्ट झालं पाहिजे. एक ऑफिसर आहे आणि डिक्टेटरशिप करत आहे असं नाही वाटलं पाहिजे, लोकांसोबत कनेक्ट होता आलं पाहिजे, सो that ते एक म्हणजे तुमच्याशी कॉर्डिनेटिंग राहतील. अजून आहे की काही वेगवेगळ्या हे एक्झिक्यूट करू शकतो, म्हणजे की गेम्स वगैरे, जसं IT मध्ये पण असतं सॅटर्डे संडे रिफ्रेशिंग, किंवा लोकांना फक्त काम आणि एवढंच नाही, ऑफिसमध्ये त्यांना कनेक्ट व्हायला वेळ मिळाला पाहिजे, पर्सनल बॉन्डिंग पण झाली पाहिजे त्यांची.
ओके, पण त्यातनं ते नुसतं बरोबरीचं नातं निर्माण होईल.
सॉरी.
ते हार्डवर्क करतील यासाठी गॅरंटी काय आहे?
हा, मग त्याच्यासाठी आपण असं हे ठेवू शकतो काही की लाईक इन्सेंटिव्ह जसं असतं त्या टाईपमध्ये.
हा हा.
तसं गव्हर्नमेंटमध्ये इन्सेंटिव्ह तर नाही देऊ शकत आपण, पण मोटिवेट करण्यासाठी काही एक्झिक्यूट करू शकतो, म्हणजे सो that कॉन्ट्रीब्युशन.
गव्हर्नमेंट काय? तुमच्या हाताखालचं काही लोक करप्शन करतायत, तुम्ही काय करणार?
जर सपोज मला डायरेक्टली म्हणजे असं कोणाच्या बोलण्यावरून विश्वास ठेवण्यापेक्षा जर मला रिअलाइज झालं तर ऑब्व्हियसली मी, हा, तर मग मी कंप्लेंट करेल त्यांची, पर्सनली एकदा सांगेल. बट पर्सनली मी फक्त सांगून ते थांबत नसतील तर मग कंप्लेंट करेल.
कोणाकडे? ACB कडे करणार?
ACB कडे नाही, पण जे कोणी वरचे अधिकारी आहेत त्यांच्या नजरेत आणून देईल की असं असं होतंय, त्याच्यावरती काहीतरी करायची गरज आहे.
ओके. स्पीड मनी ऐकले का तुम्ही?
काय?
Speed money.
नाही सर.
ओके. मित्र नावाची संस्था राज्य स्थापन करत आहे, ऐकले का?
हा, हो.
काय आहे?
जसं म्हणजे इंडियामध्ये प्लॅनिंग कमिशन होतं, आता नीती आयोग आहे, तसंच नियोजनसाठी किंवा सगळ्या पॉलिसीज ह्याच्यासाठी एक नीती आयोगाच्या धर्तीवरतीच मित्र नावाचं काय बोलू शकतो आपण, नीती आयोग सारखीच एक हे बनवतात.
नीती आयोगाला संविधानिक दर्जा आहे का?
नाही, नीती आयोगाला नाहीये, मित्रालाही नसेल, म्हणजे नाहीये.
मित्राला नियोजन हे कुठल्या पातळीवर फक्त संविधानिक आहे?
आणि तुम्हाला केंद्र, राज्य की ग्राम प्रशासन? ग्राम प्रशासन.
सर, मला क्वेश्चन नाही कळाला ऍक्च्युली.
ही संविधानिक उल्लेख नियोजनाचा हा केंद्रासाठी आहे, राज्यासाठी आहे का पंचायत राज संस्थांसाठी आहे?
म्हणजे डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग टाईप जर आपण पाहिलं गेलं तर पंचायत राजमध्ये येतं. हो.
मग तुम्हाला वाटतं की मित्र हे त्याच्या अधिकारावर हे करताय?
बट राज्यासाठी असं पर्टिक्युलरली मेन्शन नाही आहे ना.
नाहीच ना, तेच म्हणतोय.
हा, मग हो.
पण PRI साठी आहे. पण मित्र आहे त्या डोक्यावर बसून जाऊन त्यांचे अधिकार ऑलरेडी कमी असेल तर अजून कमी होतील असं होत नाही.
एका प्रकारे होऊ शकतं सर, पण मला नाही वाटत की त्याच्यावरती ओव्हरटेक करण्यापेक्षा राज्याचं सगळं व्यवस्थित चालावं, म्हणजे what ever plans जे आहेत त्यांचं लक्षात घेऊन, पंचायत राजचं कॉन्ट्रीब्युशन लक्षात घेऊन, तर मग जसं आपण नीती आयोग म्हणतो की कोऑर्डिनेटिंग बॉडी आहे, डिसेंट्रलाइजचा पण विचार केला जातो, राज्यांचे पण तिथे मुख्यमंत्री वगैरे जातात, त्याप्रमाणे राज्यामध्ये वर्क करण्यासाठी गरज होती किंवा आहे असं मला वाटतं.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये सीएमओ होण्याचा निर्णय घेतलाय राज्याने, चांगली आयडिया का?
हो सर.
सीएमओ संविधानाच्या कुठल्या कलमानुसार आहे?
मला नाही वाटत की संविधानामध्ये काही मेन्शन आहे.
मग अशा गोष्टी आपण हे केल्या पाहिजेत का, प्रोत्साहन दिलं पाहिजे का?
जर इझी होत असेल वर्किंग फंक्शन इझी होत असेल आणि एका ठिकाणी सीएमओ आहे आणि पूर्ण राज्यभरामधून त्यांना ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जर प्रॉब्लेम येत असेल तर डिसेंट्रलाइज करायला काही हरकत नाही. म्हणजे फास्ट एक्झिक्युशन होईल, लवकर पोहोचेल आणि जसं आपण विभाग म्हणतो किंवा प्रत्येक जिल्हा जिल्हा जे आहे त्याप्रमाणे.
महसूल प्रशासन हा प्रशासनाचा भाग आहे असं म्हटलं जातं.
Because एका ठिकाणाहून तर फंक्शन नाही होऊ शकत, ते डिवाइड झालेलं आहे. आणि महसूल किंवा आपलं भारत देश जर पाहायला गेलं तर शेती आणि महसूल हे सगळं मेन आहे. त्यामुळे मग तिथूनच स्टार्ट होते जे काही फंक्शन होतं ते देशाचं. त्याच्यामुळे मग because starting पासून आपण जर हिस्ट्री पाहत आलोय तर शेती, महसूल याच्यातूनच होत आहे. उद्योग आणि हे सगळं.
परत डेप्युटी कलेक्टर किती कलेक्शन आणतो महसूल टॅक्स?
एक्झॅक्ट नंबर नाही माहिती.
तरी अंदाज.
नाही सर, नाही आयडिया.
शेतीवर कर आहे का? शेतीच्या उत्पन्नावर कर आहे?
मेन्शन आहे याच्यामध्ये, घटनेमध्ये किंवा जे आर्टिकल्स आहेत टॅक्सेसचे, बट तो घेतला नाही जात, आकारला नाही जात.
मग तो किती कलेक्टर कलेक्शन आणतो भाई?
काय म्हटलं?
ते कलेक्टर लोक कुठलं कलेक्शन आणतात का? कर संकलन करतात काही काही लोक?
रेव्हेन्यू टॅक्स होतो जमिनीवरचा.
कुठला? जमिनीवरचा कर. स्टॅम्प ड्युटी
स्टॅम्प ड्युटी नाही, बट जमीन महसूल घेतला जातो.
किती असतो?
एक्झॅक्ट नंबर नाही माहिती, बट कमी असतो. म्हणजे ते पर हेक्टर आणि पर एकर नुसार काहीतरी घेतला जातो.
आणेवारी काय असते?
आणि तेच होतं की किती जमिनीसाठी किती किती टॅक्स घेतला पाहिजे, किंवा आधीच्या ह्याच्यामध्ये होतं की तुमचं उत्पादन किती होत आहे त्याच्यानुसार तुम्ही प्रशासनाकडे किती महसूल भरला.
माझं भरला जातो
जमिनीवर घेतला जातो, उत्पन्नावरती मला नाही वाटत की त्याच्यानुसार आता घेतला जातो, ते डिस्कार्ड झालेलं आहे.
ओके. महसूल प्रशासनाला जास्त महत्व दिलं पाहिजे की विकास प्रशासनाला?
जास्त महत्व कशाला दिलं? चल, मला वाटतं की दोन्ही पण पॅरलल मध्ये चाललं पाहिजे, because जेव्हा तुमच्याकडे रेव्हेन्यू येतो तेव्हा तुम्ही डेव्हलपमेंटकडे जाता. डायरेक्टली डेव्हलपमेंट पण पॉसिबल नाहीये आणि ओनली डेव्हलपमेंट म्हणाल तर मग त्याच्यासाठी रेव्हेन्यू पण लागेल. सो दोन्ही पॅरलल मध्ये चाललं पाहिजे.
पण रेव्हेन्यू तर मग जीएसटी वर आणतं. हे कुठे कलेक्टर डेप्युटी कलेक्टर कुठला रेव्हेन्यू आणतात? गावातच आहेत. विकास प्रशासनामध्ये तुम्ही कुठला पद शोधाल?
CO, chief officer.
CO?
हा.
डेप्युटी सीओ नाही?
डेप्युटी सीईओ पण चालेल, म्हणजे फर्स्ट प्रेफरन्स तो असेल, फर्स्ट प्रेफरन्स तो असेल.
तो कुठला सीओ का डेप्युटी सीओ का नाही?
हा. ते थोडंसं लाईक म्हणजे माझ्या नॉलेज प्रमाणे तरी, मला फार डिटेल्समध्ये नाही आहे आयडिया, पण जे काही बाहेरून आयडिया आहे ते तर ते टॉपमध्ये येतं.
चीफ ऑफिसर महसूलमध्ये येतं का विकास प्रशासनामध्ये येतं?
डेव्हलपमेंट चीफ ऑफिसर विकास प्रशासनामध्ये येतं.
ओके. मग कुठलं पद वरचं आहे, डीवाय डेप्युटी सीओ की सीओ?
सीओ.
सीओ पद वरचं आहे.
हा.
बरं, का काय असं का फरक आहे? म्हणजे काय फरक आहे?
I think sir, chief officer जे असतं ते नगर परिषदेसाठी आहे आणि डेप्युटी सीईओ महानगरपालिकेसाठी. I think I mistake.
महानगरपालिका. Okay. राज्यात दारूबंदी केली पाहिजे का?
हो सर.
पण दारूबंदीचे महसूल कमी होईल,
दारूबंदी महसूल कमी होईल, पण मला वाटतं की बंदी असेल तर पॉझिटिव्ह पण तेवढेच होतील, म्हणजे ऑल टाईपने हेल्थ सोसायटी, एक सोसायटी मेंटेन करण्यासाठी फक्त महसुलाचाच
प्रशासन ठप्प पडेल इमिजिएटली. सगळं प्रशासन ठप्प पडेल आणि सरकारकडे काय पैसे महसुलाचे स्रोत आहेत, दारू फार
थोडाफार इफेक्ट पडू शकतो, पण बट सोसायटीचा जर विचार केला तर मला वाटतं की बंदी केली पाहिजे.
बंदी केली पाहिजे, त्याची मागणी आहे.
मागणी असते बऱ्याच खेड्यांमध्ये किंवा जिथे कुठे खूप जास्त प्रमाणात चालतं. मोस्टली स्त्रियांची मागणी असते, कारण त्यांना त्याच्यातून सफर करत.
पण मग आपल्याकडे आडवी बाटली चळवळ आहेच की, ती माहिती का काय आहे?
ऐकलेलं आहे पण फार डिटेल्स नाही.
ती गावात दारूबंदी करता येते का?
हो.
कसं काय?
लाईक ती प्रोसेस आहे की म्हणजे 50% वुमेन्सनी किंवा ग्रामसभेमधील पर्टिक्युलर पर्सेंट लोकांनी जर कलेक्टरकडे मागणी केली तर कलेक्टर दारूबंदीचे आदेश देऊ शकतात आणि मग ते लागू राहतात पर्टिक्युलर पिरियड नंतर किंवा ते मागे घेईपर्यंत.
आजच्या बजेटमध्ये कुठली गोष्ट तुम्हाला अशी वाटते की जी महत्वाची आहे?
महत्वाची मला असं वाटतं की काही जे चैनीच्या वस्तू आहेत त्याचे टॅक्सेस वाढवलेले आहेत, जसं की दागिने असतं, बट आणि मला महत्वाची पर्टिक्युलरली चांगली वाटली हेल्थच्या आणि सिगारेटवरती त्यांनी 16% टॅक्सेस वाढवलेले आहेत.
ते नेहमी दर बजेटमध्ये असंच असतं. दर बजेटमध्ये हे तेच असतं, ते त्यांचं नेहमीच असतं.
तेच मला
पण त्यात काय मध्ये महत्वाचं काय? ते तर दरवर्षीच असतं.
पर्टिक्युलरली ते मेन्शन आहे ना की एवढ्या पर्सेंट वाढवलेलं, ऍटलिस्ट त्याच्याने काही आळा लागू शकतो.
हा त्याच्यात आहे. असं काही दिसलं तर नाही कधी म्हणजे.
हा, पण काही काही पर्टिक्युलर.
पण बिडीवर दर कमी असतो म्हणजे का 60% तर यांचं सगळं टोबॅको मधलं सगळं सिगरेटवर येतं आणि बिडीवर मात्र हे बिडीवर कमी लावतात.
हम्म.
जास्त प्रदूषण हे काय करतं आरोग्याला घातक काय, बिडी की सिगरेट?
हम्म. दोन्ही आहे तसं पाहायला गेलं तर बिडी जास्त आहे.
बिडी जास्त हानिकारक आहे, पण बिडीवर कमी करावं लावतात, योग्य काय?
सिगारेट थोडंसं हायलाइटेड झालेलं आहे आणि मे बी कदाचित त्याच्यामुळे लावलेलं असावं.
मग काय केलं पाहिजे? बिडीवर लावलं पाहिजे की नाही?
बिडीवर पण लावलं पाहिजे.
का गरीब लोक बिडी पितात म्हणून बिडीवर कमी लावतात?
नाही, बिडीवर पण लावलं पाहिजे.
बिडीवर लावतो मग गरीबाला अफेक्ट होणार.
ते हेल्थसाठी वाईट आहे, तर ते ऍक्च्युली जास्त असलेलंच बेटर आहे असं मला तरी वाटतं.
जीएसटी मध्ये काय रिफॉर्म केले पाहिजे
एक्झिक्युशन सिस्टीम मध्ये की टॅक्स स्लॅब म्हणजे राज्याच्या दृष्टीने तसं पॉझिटिव्ह मला वाटतं की पॉझिटिव्ह आहे, लाईक कॅस्केडिंग वगैरे, पण इम्प्रुव्हमेंटच जर करायचा विचार केला तर बीपीएलचा वगैरे विचार करून आपण काही एक्झाम्शन देऊ शकतो.
राज्याच्या दृष्टीने?
आणि
40 लाखाच्या खाली जीएसटी नाहीच आहे. 40 लाखाचं टर्नओव्हर असेल ना तरच जीएसटी आहे, त्याच्या खाली जीएसटी नाहीच.
हो,
मग
आणि कपडे वगैरे वरती पण बऱ्यापैकी वाढत आहे, मग त्याचा इफेक्ट बीपीएल वरती किंवा एक पर्टिक्युलर लोकांवरती पण इफेक्ट होतो इनडायरेक्टली.
कपड्यांवर किती टक्के जीएसटी आहे?
किती टक्के आहे? मला वाटतं सर काही ह्याच्यावरती 18% आहे, जसं माझा एक्सपिरियन्स त्याच्यानुसार. एक्झॅक्ट मला नाही माहिती की किती आहे.
अच्छा, राज्याची मुख्य तक्रार काय जीएसटी बद्दल?
जे जे काही स्टार्टिंगला जे प्रॉमिस केलेलं होतं की ते रिटर्न्स देणार आहेत, ते मला वाटतं पूर्णपणे झालेलं नाहीये. म्हणजे मी जसं बातम्यांमध्ये ऐकलं की राज्यांचं जे नुकसान झालं त्याच्यामुळे टॅक्स कलेक्शन मध्ये वगैरे, त्याचा परतावा भेटलेला नाहीये. ती तक्रार एक आहे.
माझा अजून नाही भेटलाय.
काही प्रमाणात भेटलं, मला वाटतं अजूनही काही पेंडिंग आहे.
बरोबर, ते सॉल्व केलं तर अजून ते तर होऊन जाईल समजा देणार.
ते इंटरस्टेटवाला एक होता जो डायरेक्ट याच्याकडे जातो, सेंट्रलकडे जातो.
IGST त्यात का तक्रार आहे?
IGST. जीएसटी जेव्हापासून आलं, राज्यांचं असं आधी राज्याला त्याचा रेव्हेन्यू मिळायचा, तो आयजीएसटी मुळे सेंटरकडे जातो आणि त्याचा पर्सेंट राज्याला मिळतो. तक्रार अशीच नाही, बट असं असू शकतं की त्याच्यामुळे रेव्हेन्यू कमी झालाय राज्याचा.
ओके. राजर्षी शाहूंची अशी कुठली एक गोष्ट आहे की जी आजच्या काळात सुद्धा हे आहे, म्हणजे महत्वाची आहे किंवा ते रिलेव्हंट आहे?
एज्युकेशनच्या बाबतीत बोलली तर मग त्यांनी लाईक समानतेसाठी जे अस्पृश्यांना वगैरे आरक्षण दिलेलं, जे की त्यांनी फर्स्ट पाऊल उचललं आणि आतापर्यंत ते मग त्याच्यावर नंतर नंतर पुढे
त्यांनी अस्पृश्यांना दिलं की मागासवर्गीयांना दिलं?
अस्पृश्यता वगैरे बंद केली, मागासवर्गीयांना आरक्षण दिलं आणि त्यांनी म्हणजे प्राथमिक शिक्षण कंपल्सरी केलं होतं तेव्हा, जे की रिलेव्हंट आहे.
एक कुठेतरी सांगा ना, एक कुठेतरी सांगा की हे तुम्हाला असं वाटतं की त्यांचं सर्वोत्तम.
तर मी तेच सांगेल की मागासवर्गीयांना अपलिफ्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ते बेटर राहील.
ते ओव्हरऑल झालं. असे फिक्स की ही गोष्ट त्यांची सर्वोत्तम मला वाटली.
त्यांच्या कामांपैकी तर मग लाईक एज्युकेशनमध्ये त्यांनी बरंच कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे.
ओके. वसमत तालुका जो आहे तो शेतीदृष्ट्या प्रगत तालुका आहे की मागासलेला तालुका आहे?
वसमत तालुका जी साईड इकडे येते नांदेड साईड, तो प्रगत आहे. औंढा नागनाथच्या साईड थोडंसं माळ किंवा डोंगरी एरिया आहे, तिकडे इरिगेशनचा प्रॉब्लेम आहे. बट आपण जर वसमतच्या आसपास जर पाहायला गेलं तर ऊस, कापूस आणि हळदीचं बऱ्यापैकी आहे. वसमतला हळद संशोधन केंद्राचा पण प्रस्ताव आहे, म्हणजे मान्य केलेला आहे. सो मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरून सांगते की माझ्या घरी शेती आहे आणि हळद, ऊस आणि इरिगेशन बऱ्यापैकी आहे, प्रगत आहे.
ओके. इन्फोसिस मध्ये सक्सेशनचा वाद जो आहे, वारसा सुटलाय का?
म्हणजे सीईओ पोस्ट बद्दल.
हा, की हे जे 7 लोक सोडून आले होते पटनी, त्या लोकांचं डॉमिनन्स राहिलं काय असं म्हटलं, ते खरं आहे का?
हम्म हम्म हम्म. नाही, आता सध्या नाही ते, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी स्टार्टिंगच्या 1981ला ते एस्टॅब्लिश झालेलं. त्याच्यानंतर काही दिवस कंटिन्यू तेच चालू होतं की जे फाउंडर्स आहेत तेच चेअरमन, तेच सीईओ असायचे. सलील पारेख जे आहेत ते आता सध्या आहेत. त्याच्या आधी सिक्का समथिंग आहेत, त्यांनी सोडला आणि इन्फोसिसचे शेअर्स खूप खाली गेले होते. तेव्हापासून ते सक्सेशनचं कमी झालेलं आहे.
ओके. मग इन्फोसिस मला वाटतं की भारताची नंबर 1 कंपनी बनू शकते. सध्या कुठे नंबर 1 आहे?
सध्या जर सर्व्हिस बेस्ड मध्ये पाहिलं तर TCS number 1 आहे, इन्फोसिस थर्ड नंबरला येते, बट बनू शकते. प्रोजेक्ट्स वगैरे बऱ्यापैकी आहेत. आणि मध्ये मध्ये ते थोडं ले ऑफचा वगैरे इश्यू झाला होता like 4-5 years before, but आता ते नाहीये सध्या.
एखादा इन्फोसिसचा हे आहे प्रोडक्ट जे भारतीय प्रशासनामध्ये वापरलं जातं,
हो, फिनटेक म्हणून एक आहे जो बँकिंगमध्ये यूज केला जातो.
पण ते बँकिंगमध्ये, प्रशासनात.
प्रशासनामध्ये जीएसटीचा प्रोजेक्ट जो आहे, जो जीएसटीची सिस्टम बिल्डिंग आहे, ती इन्फोसिसच बनवत आहे.
बरोबर. महाराष्ट्राच्या कोणत्या 3 प्रमुख समस्या तुम्हाला असं वाटतात इमिजिएट आहेत?
सर, मला असं वाटतं की लाईक एज्युकेशन लिटरसी चांगली आहे, एज्युकेशनही चांगलं आहे, पण त्या प्रमाणामध्ये जॉब्सची थोडा इश्यू आहे. म्हणजे जॉब्स तेवढ्या प्रमाणात क्रिएट नाही होत आहेत. एज्युकेटेड म्हणा किंवा ग्राउंड लेवल जरी पाहायला गेलं, स्किलिंग वगैरे होते, पण जॉब्स एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आहेत अशामध्ये लाईक. आणि सेकंड is की वुमन्सचं प्रमाण पण एवढं दिसत नाही जेवढं की लिटरसीचं आहे. सेक्स रेशो पण बऱ्यापैकी आहे, एवढाही कमी नाही आहे. त्यामुळे महिलांचं प्रमाण एवढं दिसत नाही ते राजकारणात म्हणा किंवा जॉब्समध्ये, गव्हर्नमेंटमध्ये कुठेही. आणि थर्ड मग मी बोलेल की शेतकऱ्यांचं किंवा ते नेहमीच कंप्लेन असतं, कंप्लेन टाईप किंवा तो इश्यू आहेच ॲक्च्युअल.
आहे.
शेतकरी आत्महत्येचं प्रमाण पर्टिक्युलरली विदर्भामध्ये किंवा उस्मानाबाद, लातूर या काही एरियामध्ये तो इश्यू बर्निंग नेहमीच असतो आणि तो आहे आणि तो जेन्युइन आहे.
ओके ओके शेवटचा प्रश्न करतो मी आता की भारताला जर पुढे जायचं असेल तर मग प्रशासनामध्ये अशा कोणत्या सुधारणा तुम्हाला आवश्यक वाटतात की ज्या आपण केल्या तर भारत आहे त्यापेक्षा अजून चांगला विकसित चांगलं राज्य बनू शकेल?
प्रशासनामध्ये
हो.
जी काही पूर्ण पॉलिसीज चालतात त्याचं एक्झिक्युशन अजून बेटर होऊ शकतं.
ते कसं?
भ्रष्टाचार कमी करून अजून इफेक्टिव्हली वर्क करू शकतं. ई गव्हर्नन्स वगैरे आपण थोडं ऑनलाईन कडे चालू आहे डिजिटल, ते अजून इफेक्टिव्हली वर्क झालं तर भ्रष्टाचार आणि ऑटोमॅटिकली प्रशासन स्ट्रेंथन व्हायला मदत होईल. सो ते वाटतं मला की पॉप्युलेशनच्या मानाने ते 100% कंट्रोल करणं शक्य नाहीये, पण ते इम्प्रुव्हमेंट झालं तर बेटर परफॉर्म राहील.
भ्रष्टाचार संपवता येतो का?
संपवता येऊ शकतो, बट 100% संपलाच असं आपण नाही म्हणू शकत, कारण ते कोण कुठे काय कुठल्या प्रमाणात चालत कसं चालतं ते एक्झॅक्ट ट्रान्सपरन्सी तेवढी 100% येणं शक्य नाही.
महिलांचं प्रमाण वाढवलं तर भ्रष्टाचार कमी होईल का?
सर, महिला आणि पुरुष असं आपण डिस्ट्रीब्युशन नाही करू शकत, कारण ती एक व्यक्ती आहे. महिलांचं वाढवलं म्हणून 100% कमीच होईल अशी शाश्वती नाही देता येणार, कारण त्या व्यक्तीचा विचार काय आहेत किंवा त्या व्यक्तीच्या नीड्स काय आहेत असं पण एक पॉईंट आहे.
मग महिलांना प्रशासनावर काय उपयोग आहे? महिलांना प्रशासन आणलं पाहिजे का?
आणलं तर पाहिजे सर, कारण की इक्वॅलिटी असली पाहिजे आणि असं नाहीये की जर टॅलेंट असेल तर यायला काही हरकत नाही.
कशासाठी? नुसतं असून काय उपयोग?
पुरुषांप्रमाणेच टॅलेंटने जर येत असतील.
आरक्षणाची गरज आहे का?
सॉरी सर,
आरक्षणाची गरज आहे महिलांना?
आरक्षणाची गरज आहे सर काही प्रमाणात, असं आपण पूर्ण
टॅलेंट असेल तर मग आरक्षणाची गरजच काय?
टॅलेंट आहे, पण ते टॅलेंट मिळवण्यासाठी पण कुठेतरी शिक्षणामध्ये पण आरक्षण आहे तिथपर्यंत यायला.
शिक्षणामध्ये आरक्षण असलं पाहिजे की नोकऱ्यामध्ये असलं पाहिजे?
सर, मला पर्सनली वाटतं की शिक्षणामध्ये गरज आहे आणि जर आपण नोकऱ्यांमध्ये पाहिलं तर फार म्हणजे जेवढी असायला पाहिजे एवढी काही गरज नाही, कारण की जर तुम्ही एज्युकेशन बाकी सगळं सेक्स रेशो वगैरेवर फोकस केला आणि त्यांना तिथेपर्यंत आणलं की तुम्ही सक्षम आहात परीक्षा देऊन किंवा व्हॉटएव्हर तुम्ही प्रूव्ह करायला, तर मग एवढ्या ह्याची गरज नसावी कदाचित. म्हणजे आत्ताच्या सिच्युएशनला आहे, कारण की तेवढं हे झालेलं नाहीये, पण फ्युचरमध्ये कदाचित काढत असाल तर त्यात काही प्रॉब्लेम असावा असं मला वाटतं.
ठीक, चालेल. Thank you.
Thank you.